नमस्कार मित्रांनो, laganantar hoilach prem. आता नंदिनीच्या आनंद निवासचा हा दहा वर्ष पूर्ण झाल्यामुळं आविन आनंद निवासमध्ये कार्यक्रम असतो आणि नंदिनी ही वाट बघत असते जीवाची. तेव्हा तिथल्या सगळ्या लेडीज ह्या नंदिनीला म्हणतात, तू जीवादादांची वाट बघत आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते की जे येणारच नाही त्यांची काय वाट बघायची आहे, असं बोलून आता नंदिनी कट केक कट कापायला घेते. तेवढ्या जीवा नं आनंद हाऊसचा एक स्टॅच्यू घेऊन तिथे येतो. हे घर म्हणजे नंदिनी आणि नंदिनी म्हणजे हे घर असं बोलल्यानंतर ना आणि जीवा तिथे आल्यामुळं नंदिनीच्या चेहऱ्यावर खूप छान आनंद दिसत असतो. नंदिनी खूप जास्त खुश झालेली असते कारण की जीवा तिथे आलेला असतो. जीवाने न हाऊससाठी खूप छान असं एक मस्त घर बनवलेलं असतं आणि आता हे दहा वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांचं सेलिब्रेशन असतं. तसंच आता जीवाचा बॉस ह्या वसूला सामील झालेला असतो आणि तो आणि वसुधा मिळून आता नंदिनीवर खूप मोठं संकट आणणार असतात. तसंच आनंद निवासवर पण. आनंद निवासच्या मालकालाही त्यांनी धमकी दिलेली असती, त्यामुळे तेही खूप घाबरलेले असतात. आता खरं काय होईल, खरंच आनंद निवास वाचेल का, नंदिनी कसं वाचवेल, तसंच जीवा नंदिनीला हेल्प करू शकेल का? तसंच आता घरी इकडे खूप छान आणि सुंदर तयार होऊन आलेली असती ती म्हणजे आपली काव्या. एवढी सुंदर तयार झालेली असती आणि ते पाहून आता पार्थ खूप खुश झालेला असतो. पार्थचा आज खूप इम्पॉर्टंट दिवस असतो आणि त्यामध्ये त्याची बायको एवढी छान रेडी झालेली असते, ते पाहून पार्थ तिच्याकडे एकसारखा बघतच असतो. आता पार्थ तर पूर्णपणे काव्याच्या प्रेमात पडलेला असतो. तसंच आता काव्याही पार्थच्या प्रेमात पडायला लागलेली असते. आता पुढे जाऊन खरंच हे दोघं एकमेकांसोबत आयुष्यभर राहतील का, हे पाहण्यासाठी विसरू नका laganantar hoilach prem. आणि आजच आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.